वंचित सामना पेपरचे आणि कोरेगाव क्रांती न्यूज चॅनलचे टीम या ठिकाणी सीबीडी बेलापूर या ठिकाणी विश्वानंद हॉटेल या ठिकाणी सहजरित्या आलेली आहे. त्या ठिकाणी सीबीडी बेलापूर मधून निवडणूक लढविणारे नामदेव राठोड या ठिकाणी उमेदवार आम्हाला अचानकपणे भेटले. तर ते उभा टाकले, कब्बशी घेऊन निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांच्याकडून या नगरमध्ये काय विकास झाला, कशा पद्धतीनं यापूर्वीच्या नगरसेवकांनी विकास साधलेला आहे किंवा केलेला नाही, ते याबद्दल जो त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊ. राठोडजी, या ठिकाणी कब्बशी म्हणून निशाणी घेऊन तुम्ही उभा टाकलेली आहे, तर बेलापूर सीबीडीमध्ये जी यापूर्वीचे जे काही उमेदवार नगरसेवक झालेले आहेत, त्यांच्याकडून काय काय विकास साध्य झाला आणि काय झाला नाही आणि तुम्ही निवडून आल्यानंतर काय विकास करणार आहेत, याबद्दल जरा थोडा परिचय तुमचा द्या आणि आम्हाला माहिती सांगा.
नमस्कार, मी नामदेव पुनसिंग राठोड. माझी निशाणी आहे कब्बशी आणि मी आज अपक्ष उमेदवार म्हणून मी या प्रभाग क्रमांक 28 क मधून लढत आहोत. तर मी लोकांना तर मेसेज दिलेलाच आहे, तरी तुम्ही विचारलात ते फार चांगली गोष्ट विचारलात की विकास काय झालेला आहे. विकास ह्या गोष्टी झालेला आहे की काही आपल्या चमचा कॉन्ट्रॅक्टरांना पहिले प्राधान्य द्यायचं काम डॉक्टर नाथजींनी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठ्या गोष्टी म्हणजे जे सिडकोनी या सीबीडी मध्ये राहणाऱ्या रहिवाशांना आणि रहिवासींकरता जो एक मोठा मैदान दिलेलं होतं, त्या मोठ्या मैदानाला त्यांनी आपला काय कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून आणि कॉन्ट्रॅक्ट म्हणून त्यांनी प्रस्ताव दिला की महानगरपालिकेमध्ये की आम्हाला इथं स्टेडियम व्हावे, आमचं पोरणकरता, आमचं वयस्कर नागरिकांकरता की स्टेडियम त्यांनी मागणी करून स्टेडियम आणली. ज्या स्टेडियम उभा राहिलेला आहे आणि ज्या ग्राउंडवर उभा राहिलेला आहे ते सीबीडीचा रहिवासींकरता होतं. आज तिथे आपल्या सीबीडीच्या रहिवाशांना महिन्यातला 4 दिवस, महिन्यातला 2 हप्ते ह्या प्रकारे ते पण संस्थाचे माध्यमातून आपल्याला तिथून परवानगी घ्यावावे लागतो. आणि विषय असा आहे की संस्थाच्या माध्यमातून परवानगी घेतल्याच्या नंतर पण आपल्याला तिथे अज रेंट भाडा या भाड्याच्या माध्यमातून आपल्याला तिथं खेळायला परवानगी घ्यावावे लागतो. आणि सीबीडीच्या रहिवासींकरता ही परिस्थिती आणून ठेवणारे हे डॉक्टर नाथजी ह्यांना आता काय सांगावं, कुठल्या शब्दांनी सांगावं, आता मला काय सुचत सुचत नाही. पण माझं सीबीडीचं प्रभागातल्या लोकांशी एकच माझं विनंती आहे की मला एक घर एक मतदान हा माझं मागणी आहे आणि माझा वादा आहे, माझा शब्द आहे की ज्या गोष्टी त्यांनी घडवलेल्या आहे, आपला मैदान दुसऱ्याच्या दावणीमध्ये बांधण्यात आलेला आहे, त्या मैदान आपण पालिकेतून परत सोडून घेण्याकरता तुम्ही मला माझ्या कब्बसीचं चिन्ह प्रभाग क्रमांक 28 क मधून तुम्ही कब्बसीच्या चिन्हावर भरघोस मतानी तुम्ही बटन दाबून विजय करून द्यावा ही माझी विनंती आहे. आणि साहेब, तुम्हाला सांगतो, मी इथे हा बॅनर नव्ह, हा एक मेसेज आहे. मी तुम्हाला इथं दृष्टी दाखवलेला आहे की तुम्हाला एक यंग तरुण, तुम्हाला तरुण नवी पिढी आणायचा आहे की तोच वयस्कर माणूस जो आज 25 वर्षापासून इथे राज करत आहे, जो 25 वर्षापासून राज करत आहे, त्याची पाठी कोरी राहिलेली आहे. विकास त्यांना काय करता आलं नाही, आलं तरी त्याला काही दाखवता आलं नाही, दाखवू पण ते शकत नाही, कारण का ते विकास केलेलाच नाही. पाठी त्यांची कोरी राहिलेली आहे. आणि तुम्ही परत जर त्या सीटला निवडून देत असाल तरी तुमच्या येणारा काळ पण पाठी कोरीच राहणार आहे. त्यांचा काय ठरवलेला चमचांना त्यांनी व्यवसाय देतील, काही त्यांच्या बरोबर फिरणारा चमचांना त्यांना नोकरी प्राधान्य करून देतील. हा नोकरीवरून मला अजून एक गोष्ट आठवण आली की आज 25 वर्षापासून आज नगरसेवक म्हणून ह्या प्रभागा पहिले वार्ड होते, त्या वार्डात असणारा त्या डॉक्टर नाथजींना माझा प्रश्न आहे की तुम्ही ह्या 25 वर्षात किती आपण रोजगार मिळवून दिलेला?
आपण रोजगार किती मिळवून दिलेला आणि आपला वार्डातून ह्या 25 वर्षात किती तुम्ही आपला माध्यमातून व्यावसायिक म्हणून व्यवसाय दिलेला आहात? मला ह्या दोन प्रश्नाचं उत्तर द्यावं, माझं समर्थन तुम्हाला असेल. हा खुलेआम माझा आव्हान आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट विकास. आज सेक्टर 5, 6, 4 प्रति एक वर्षात तिथलं राहणारे दुकानदारांना प्रति एक वर्ष त्या पाणी डुबकी मारावा लागतो. त्या पाणी भरण्याचं नंतर तिथं आपला स्वतःला सहन करून घ्यावा लागतो. पण ही परिस्थिती असतानाही जर तुम्हाला अज अ चॉईस म्हणून हा माणूस पाहिजे असेल, अज अ चॉईस म्हणून हा माणूस पाहिजे असेल, तर मी एक उमेदवार हे आवाहन करतो की ह्याचं पुढं जाऊन मला तुम्हाला कुठलंही दृश्य दाखवता येत नाही.
आंबेडकर नगर असेल, जे जे तुमचे सीबीडी बेलापूरमध्ये जे जे विभाग आहेत त्या त्या विभागामध्ये यापूर्वीचे जे नगरसेवक नाथ म्हणून जे उल्लेख वारंवार आपल्याकडून झालेला आहे, त्या नाथाने SRAची योजना गरीब लोकांसाठी राबवलेल्या आहेत का? जी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी गार्डनची व्यवस्था केलेली आहे का? झोपडपट्टीमध्ये राहणारे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकासाठी विरंगुळा केंद्र काढलेले आहेत का?
ठीक आहे. सगळ्यात पहिले गोष्टी तर डॉक्टर नाथला SRA आहे काय चीज तेच माहिती नाही. हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि झोपडपट्टीचा विकास, अहो तो झोपडपट्टी नाही, त्या प्रभाग त्याला दिलेला गेला होता वार्ड म्हणून, तर त्या वार्डाचा विकास करू शकले नाही तर त्या झोपडपट्टीमध्ये काय विकास करू शकतो? विकास करू शकतो तो? अहो, ज्यांना तुम्ही तिकीट दिला त्यांना सहज चलता येत नाही, तो माणूस झोपडपट्टीचा गल्ली गल्ली काय फिरू शकतो? फिरू शकल? जर फिरू शकत नाही तो ज्या गल्लीत, तो गल्लीचा विकास काय करेल? काय अपेक्षा ठेवायचं यांच्याकडून? काय अपेक्षा ठेवायचं यांच्याकडून? काय अपेक्षा ठेवायचं मला जनताने सांगावं. ज्या गल्लीत ते जाऊ शकत नाही त्याचा विकास काही करू शकत नाही, करू शकत आहे. नाकारायला पाहिजे त्यांना. त्यांचे कार्यकर्ता होते ना, द्या ना तुम्ही संधी त्यांना. तुम्हालाच का हवे तिकीट? तुम्हालाच नगरसेवक का बनायचं आहे? इतर कार्यकर्त्यांना द्या तुम्ही. तुमच्यासाठी झटलेले आहेत, मेलेले आहेत, हा? मरतात ते. माझं साहेब, माझं साहेब, माझं साहेब. काय तुम्ही साहेब आहे हो? कार्यकर्त्याचा तुम्हाला काय घेणदेण नाही? हा, नाही घेणदेण?
आणि राहिले साहेब विरंगुळा केंद्र, विरंगुळा केंद्र हे त्यांनी आणलेले आहेत, पण त्या विरंगुळा केंद्राचं ज्या गोष्टी त्यांनी आणून ठेवलेल्या आहेत त्या गोष्टीकडे कधी फिरकून बघितले का ते? जावा, त्याचं दृश्य बघा तुम्ही, घाणेरडा होऊन पडलेलं आहे प्रत्येक विरंगुळा केंद्र. जेवढे पण वयस्कर माणसं आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन वेटिंग मध्ये बसावा लागतो. जोपर्यंत त्यांचा पेशंटचं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत त्यांना आतमध्ये घेत नाहीत ते. काय विरंगुळा केंद्राचं ते हे करतील? विरंगुळा केंद्र आणल्याच्या नंतर त्याला पूर्ण त्याचा जबाबदारी पण स्वतःला असायला पाहिजे. आणि राहिलं गार्डन, गार्डन मध्ये जेवढा त्यांचा जो आता तर प्रभाग झालेला आहे, जेवढे पण गार्डन मध्ये खेळणे आहेत, जाऊन तुम्ही त्या दृश्य बघा. तुम्ही आज अ मेंटेनन्स चार्जेस म्हणून तुम्ही पालिकेकडून त्या कॉन्ट्रॅक्टरला नेमलेला आहात, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला नेमलेला आहात तर तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून नगरसेवक म्हणून नगराचा सेवा करता तुम्हाला ठामपणे उभा राहून ते पूर्ण काम करून घ्यायचा तुमचा हक्क आहे. तुम्ही करता का हो? करता का तुम्ही? तुम्ही आपला पेशंटला सांभाळण्यामध्ये पूर्ण दिवस घालवलेला आहे, पूर्ण अख्खा 25 वर्ष घालवलेला आहे तुम्ही. सांगा साहेब दुसरं काय?
तर ते डॉक्टर पेशाने नाथ म्हणून आहेत. डॉक्टर या पेशेचा त्या झोपडपट्टीमधल्या लोकांना कितपत फायदा दिला असेल असं तुम्हाला वाटतंय?
साहेब, त्यांना पहिले प्रभाग नव्हता, त्यांना पहिले वार्ड म्हणून होता. त्याच गोष्टी मी तुम्हाला आता सांगितले. पहिले त्यांचा वार्डामध्ये झोपडपट्टी हा नव्हते. आता आज प्रभाग, तुम्हाला एक गंमत सांगतो, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. हा प्रभाग म्हणून हे प्रभाग तयार का केले आणि हा प्रभाग का असावं आणि प्रभाग म्हणजे काय ह्याचा प्रश्न त्यांनी द्यावा. मग आपण त्याला प्रभागाचा विकास करल की न करल आणि त्यांचे उद्दिष्ट काय आहे मग त्याच्यावर ठरवावं. पहिले त्यांच्याकडून एक प्रश्न विचारून तुम्ही घ्यावा की प्रभाग म्हणजे काय आहे. पहिले त्यांना माहिती आहे का प्रभाग म्हणजे काय आहे? ते मला ते प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून पाहिजे. प्रभाग म्हणजे काय?
जरी डॉक्टर पेशा म्हणून काम करतायत, डॉक्टर पेशाला ते पूर्ण वेळ देत आहेत आणि जे की रस्त्याचे नालेचे जे काही टेंडर आहेत वगैरे वगैरे आहे त्याच्यामधून जे की ते टक्केवारी घेतात, परंतु कसलेच काम चांगल्या दर्जाचे होत नाहीत असा तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
बघा कसं आहे, टक्केवारी घेतात किंवा न घेतात ते त्यांचे प्रश्न आहे. जो देणार आहेत का न देणार आहे ते त्यांचे प्रश्न आहे. आपण एखाद्यावर मी ठामपणे आरोप करीन की बाबा नाले रस्त्या बनवण्यामध्ये त्याने 10 टक्केचा टक्केवारी घेतात, तर मला ते प्रूफ करून दाखवावं लागेल. तर ते प्रूफ आपल्याकडे नसल्यामुळं मी त्यांच्यावर आरोप करणार नाही. आणि राहिली गोष्ट नाले रोड विकास, तुम्ही म्हणताय ना, नाले रोड विकास जर त्यांच्या डोक्यात असता तर आज सेक्टर 4, 5, 6 हा पाणी तुंबला नसता, तुंबला नसता. आज प्रत्येक वर्ष लोकांना इथं सण करावा लागतो पाणीच्या. प्रत्येक वर्ष हा विश्वानंद अर्धा डुबून जात असतो, हा विश्वानंद हॉटेल अर्धा डुबून जात असतो. ह्यांना आपला धंदा बंद करून घरी बसावा लागतो. हा डॉक्टर नाथचं काम आहे, हेच त्यांनी विकास केलेला काम आहे. सगळ्या व्यावसायिकांचा हालत बुरा करणारा डॉक्टर नाथच आहे. आणि राहिली गोष्ट अशी, ते स्वतः डॉक्टर असल्यामुळं, बरोबर आहे, डॉक्टर म्हणजे आपण भगवान मानतो. काय मानतो? देव. डॉक्टर म्हणजे देव, बरोबर आहे. डॉक्टर म्हणून तो नगरसेवक पण लढल्याच्या नंतर जिंकून आले. ह्या 25 वर्षात अजून एक प्रश्न आहे माझा. 25 वर्षात कालच मी ग्रुपमध्ये शेअर केलेला आहे. ह्या 25 वर्षात एकाही शिबिर लावलेला मला दाखवून द्यावा, जे बोलेल ते हरेल. ना डोळ्याचा तपास फ्रीमध्ये करू शकले नाही शिबिर लावून, नाही रक्तदान शिबिर कधी लावलेलं आहे ते, नाही मेडिकल फ्री चेकअप म्हणून त्यांनी कुठली शिबिर राबवलं गेलेलं नाही. तर ते डॉक्टर नाही, ते फक्त पेशंटकडून वसूल करणारे डॉक्टर आहेत. भले त्यांचा डॉक्टर म्हणून दुसरा पेशा असेल, त्यांचा पेशा सेक्सॉलॉजी डॉक्टर म्हणून जरी असेल, आज एका डॉक्टरला पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे की आपल्या वार्डात राहणाऱ्या व्यक्तींना आपण फ्री चेकअप म्हणून, फ्री मेडिकल कॅम्प म्हणून, फ्री डोळे चेकअप म्हणून हे पहिले राबवायला पाहिजे होतं त्यांना. आजपर्यंत 25 वर्षात एक पण नाही राबवलं गेला. का पाहिजे हो तुम्हाला तो नगरसेवक म्हणून? का पाहिजे तुम्हाला तो नगरसेवक म्हणून?